औसा तालुक्यातील तुंगी हे लातूर जिल्ह्यातील एक शांत आणि निवांत गाव. या गावात जाधव कुटुंब अनेक पिढ्यांपासून राहत होते. दत्तात्रय जाधव, त्यांची पत्नी आणि दोन मुलं. मोठा मुलगा सचिन आणि धाकटा योगेश. दत्तात्रय हे मेहनती शेतकरी होते. त्यांच्या खांद्यावरच कुटुंबाचा भार होता. पण काही वर्षांपूर्वी नियतीने घात केला आणि दत्तात्रय यांचा अकाली मृत्यू झाला. वडिलांच्या निधनानंतर घराची जबाबदारी दत्तात्रय यांच्या पत्नीवर आणि दोन्ही मुलांवर येऊन पडली. सचिन मोठा असल्याने अधिक जबाबदार आणि समजूतदार होता. त्यांनी परिस्थितीची जाणीव ठेवून कुटुंबाला आधार दिला. आई तर मायेची मूर्ती आणि कामाचा कणखर खांब होती. ती दिवसभर राबराब राबून शेती आणि घर सांभाळत होती. योगेश, जो अजून लहानच होता, त्यानेही सुरुवातीला आई वडिलांना शेतीत मदत करायला सुरुवात केली. त्याचे व्यक्तिमत्व थोडेसे मितभाषी होते. कुणाशी फारसा बोलका नव्हता, पण तो शांत स्वभावाचा होता. कुटुंबाचे गाडे रुळावर येत असल्याचे चित्र होते, पण नशिबात काही वेगळेच लिहिले होते. काही वर्षांनी योगेशच्या स्वभावात बदल होऊ लागला. त्याच्या आयुष्यात दारूचे व्यसन कधी आणि कसे शिरले हे कोणालाच कळले नाही. हळूहळू त्याच्या शरीरातील आणि मनातील संयम पूर्णपणे ढळला. तो कामावर जाईनासा झाला. दिवसभरात चार ते पाच वेळा दारू पिऊन घरात येणे, शिवीगाळ करणे, भांडणे करणे आणि हिंसाचार करणे हा त्याचा नित्यक्रम बनला होता. त्याचे शांत व्यक्तिमत्व आता उग्र आणि हिंसक झाले होते. घरात सतत आरडाओरड आणि भांडणे ऐकू येऊ लागली. आई आणि सचिन यांनी योगेशला अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला. त्याचे पाय धरले, हात जोडले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. व्यसनाने त्याच्यावर अशी पकड घेतली होती की तो कोणाचा ऐकायला तयार नव्हता. आईला दररोज त्याच्या शिव्या आणि मारहाणीचा सामना करावा लागे. कधीकधी त्याचे वर्तन इतके उग्र होई की गावकरीही त्याला टोकू लागले. अरे योगेश, शांत राहा रे बाबा, घरातले लोक किती त्रासलेत, असे शेजारी त्याला उद्देशून बोलू लागले. पण योगेशच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. त्याच्या रोजच्या आरडाओरडीने शेजारी त्रस्त झाले होते. जाधव कुटुंबामध्ये आता सुखाचे दिवस नव्हते, तर सतत असुरक्षितता आणि भीतीचे सावट पसरले होते. आई आणि सचिन दोघेही योगेशच्या या रोजच्या त्रासाला अक्षरशः कंटाळले होते. आता काय करू या विचाराने आईचे डोळे नेहमी पाणावलेले असत. एकीकडे मुलाचं भविष्य तिला खुणावत होते, तर दुसरीकडे त्याचे हे रूप तिच्या सहनशीलतेचा अंत पाहत होते. रविवारी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळची वेळ होती. तुंगी गाव अजून पूर्णपणे जागे झाले नव्हते. सूर्य नुकताच क्षितिजावर उगवत होता आणि दिवसाची सुरुवात शांत होती. अचानक औसा पोलिसांच्या नियंत्रण कक्षात एक फोन आला. फोनवर बोलणारा आवाज घाबरलेला आणि थरथरत होता. सर, माझा भाऊ योगेशने आत्महत्या केली आहे. आवाजातील थरकाप आणि शब्दातील अस्पष्टता ऐकून पोलिसांनी तात्काळ माहितीची नोंद घेतली आणि औसा पोलीस ठाण्यातून एक पथक तुंगी गावाकडे रवाना झाले. गावात पोहोचल्यावर पोलिसांनी थेट जाधव कुटुंबांच्या घराचा रस्ता धरला. घरात प्रवेश करताच घराच्या दारात लोकांची गर्दी दिसली. चेहऱ्यावर चिंता आणि डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. सचिन, योगेशचा मोठा भाऊ, दारातच पोलिसांची वाट पाहत उभा होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि चेहरा पूर्णपणे उतरलेला होता. तो पोलिसांना घेऊन थेट शेताकडे निघाला.
शेतात पोहोचल्यावर एका पत्र्याच्या शेडमध्ये एक भयान दृश्य दिसले. योगेशचा मृतदेह दोरीला लटकलेला होता. पत्र्याच्या शेडमध्ये एका खांबाला दोरी बांधून त्याने गळफास घेतल्याचे दिसत होते. हे दृश्य पाहून उपस्थितांच्या मनात भयान शांतता पसरली. पोलिसांनी तात्काळ परिसराची पाहणी केली. प्राथमिक दृष्टीने ती आत्महत्याच वाटत होती. तो दारू पिऊन खूप त्रास देत होता सर. रोज भांडणे, शिवीगाळ. काल रात्रीही त्याने खूप आरडाओरड केली, आईला मारहाण केली. आम्ही त्याला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने ऐकलं नाही. सकाळी उठून बघितलं तर तो इथे शेतात लटकलेला दिसला. सचिनने थरथरत्या आवाजात पोलिसांना हे सगळं सांगितलं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला, मृतदेह खाली उतरवला आणि तपासणी सुरू केली. सुरुवातीला सर्व काही सारखंच दिसत होते. पोलीस दप्तरी ची नोंद केली गेली, पण काही गोष्टी पोलिसांना खटकत होत्या. त्यांच्या अनुभवी डोळ्यांना काहीतरी विचित्र जाणवत होते. ही साधीसुधी हत्या नव्हती असे त्यांना वाटू लागले. काहीतरी गडबड होती, काहीतरी सत्य लपवले जात होते. विसंगत खुणा आणि वाढता संशय. पुढे पोलिसांनी अत्यंत बारकाईने मृतदेहाची तपासणी केली. त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. पहिली गोष्ट, गळ्याभोवती फास घेतलेल्या दोरीची पद्धत नेहमीच्या गळफासासारखी नव्हती. दोरीचा फास सैलसर होता आणि तो गळ्याला योग्यरित्या बसलेला नव्हता. दुसरी गोष्ट, ज्या खांबाला दोरी बांधलेली होती त्या दोरीचे टोक त्या खांबावर अतिशय घसरल्याचे दिसत होते. याचा अर्थ असा होऊ शकतो की मृतदेहाचे वजन दोरीवर आले नव्हते किंवा दोरीला पुरेसा दाब दिला गेला नव्हता. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मृतदेहाच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा दिसत होत्या. विशेषतः पाठीवर, खांद्यावर आणि छातीजवळ निळ्या जांभळ्या रंगाचे वळ उमटले होते. हे वळ एका किंवा अनेक ठिकाणी नसून अनेक ठिकाणी होते. फाशी घेणाऱ्या व्यक्तीच्या शरीरावर अशा मारहाणीच्या खुणा क्वचितच आढळतात. चौथी गोष्ट, गळ्याभोवती फास टाकल्याची स्थिती फ्रेश नव्हती, म्हणजे फाशी घेतल्याची खूण ताजी दिसत नव्हती. जणू काही फास मृत्यूनंतर लावण्यात आला असावा. याचा अर्थ असा होऊ शकतो की मृत्यू फाशीने झाला नसावा, तर तो आधीच झाला असावा. या सर्व बाबींमुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. हे स्वजीवन संपवणं नसून काहीतरी वेगळेच घडले असावे असे त्यांना वाटू लागले. तात्काळ पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून मृतदेहाचा पंचनामा केला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यांना खात्री होती की शवविच्छेदन अहवालातूनच या गूढतेवर प्रकाश पडेल. शवविच्छेदन अहवालाची पोलीस आतुरतेने वाट पाहत होते. काही तासांनंतर अहवाल प्राप्त झाला आणि त्यात एक धक्कादायक सत्य समोर आले. योगेशचा मृत्यू गळफासामुळे झाला नव्हता. अहवालात स्पष्टपणे नमूद केले होते की योगेशचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाला होता. त्याच्या शरीरावर झालेल्या आघातामुळेच त्याचे प्राण गेले होते. शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या स्पष्ट खुणा होत्या. ज्या अहवालाने दुजोरा दिला या अहवालाने पोलिसांचा संशय पूर्णपणे खरा ठरवला. ही आत्महत्या नव्हती तर खून होता. पोलिसांनी तात्काळ सचिनला पुन्हा चौकशीसाठी बोलावले. पोलीस ठाण्यात सचिन जेव्हा पुन्हा आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती.
पोलिसांच्या प्रश्नांना तो उडाउडीचे उत्तर देऊ लागला. त्याची देहबोली बदललेली होती. तो सतत डोळे चोरत होता. त्याचे हात थरथरत होते. पोलिसांनी त्याला काही कठोर प्रश्न विचारले. अहवालातील निष्कर्ष त्याच्यासमोर ठेवले. थोड्याच वेळात सचिन पूर्णपणे गोंधळला. पोलिसांच्या जाचा चौकशीपुढे तो जास्त वेळ टिकू शकला नाही. अखेर त्याचे तोंड उघडले, पण सुरुवातीला त्याने अजूनही काही सत्य लपवण्याचा प्रयत्न केला. तो खूप त्रास देत होता सर. रोज दारू पिऊन यायचा आणि आईला मारायचा. आम्ही सगळेच कंटाळलो होतो. तो बोलत होता, पण त्याच्या बोलण्यात अजूनही काहीतरी खोटेपणा होता. पोलिसांनी त्याला अधिक दबाव दिला. सचिन, खरं काय ते सांग, नाहीतर तुझ्या अडचणी वाढतील. शेवटी सचिनने गुडघे टेकले आणि सर्व सत्य कबूल केले. त्याचे डोळे पाणावले होते. आवाजातील थरकाप आता भीती आणि पश्चातापात बदलला होता. योगेश सतत दारू पिऊन आईला मारायचा. रात्रंदिवस घरात भांडणं करायचा. आम्ही खूप त्रासलो होतो. त्या रात्रीही तो दारू पिऊन घरी आला आणि त्याने आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मी मध्ये पडलो तरी तो थांबला नाही. आईलाही सहन झाले नाही. तिनेच म्हटले, याला संपवावं लागेल, नाहीतर आपणच मरण पाहू. मग आम्ही दोघांनी मिळून त्याला काठीने आणि लाथाबुक्क्यांनी मारले. खूप मारले. तो गप्प झाला. तो काहीच हलला नाही. मग आम्हाला समजले की तो मरतोय. सचिनचा हा कबूलनामा ऐकून पोलीस काही क्षण स्तब्ध झाले. त्यांच्या चेहऱ्यावर धक्का आणि अविश्वास स्पष्ट दिसत होता. एका आईने आणि मोठ्या भावाने मिळून पोटच्या मुलाचा आणि धाकट्या भावाचा खून केला होता. हा केवळ कायद्याच्या दृष्टीने एक गंभीर गुन्हा नव्हता, तर माणुसकी आणि नात्यांच्या जगातील एक भयानक आणि अकल्पनीय घटना होती. सचिनने पुढे सांगितले की घटनेच्या दिवशी मध्यरात्री योगेश दारूच्या नशेत घरी आला. त्याने नेहमीप्रमाणेच आईसोबत वाद घातला, शिवीगाळ केली आणि तिचा हात धरला. तीव्र रागाच्या भरात आईच्या डोळ्यात पाणी आले, पण तिच्या रागालाही ऊत आला. सचिन मध्ये पडला, पण योगेश कुणाचंही ऐकत नव्हता. या क्षणी आई आणि सचिन दोघांनी मिळून जवळच्या एका जाडसर काठीने योगेशला मारहाण करायला सुरुवात केली. योगेश सुरुवातीला उलट उत्तर देत होता, पण मारहाण इतकी होती की त्याच्या हातपाय झपाट्याने थकले. रागाच्या भरात दोघांनी त्याला बेदम चोप दिला. काही वेळाने तो बेशुद्ध झाला आणि नंतर त्याचा जीव गेला. जेव्हा त्यांना लक्षात आले की योगेश मृत झाला आहे, तेव्हा त्यांना काय करावे हे सुचेनासे झाले. भान हरपले. समोर जे घडले होते ते पाहून ते पूर्णपणे हादरले होते. त्याच ठिकाणी ते मायलेकाने एक भयानक निर्णय घेतला. त्यांनी ठरवले की ही घटना सारखी दिसावी. त्यांनी योगेशचा मृतदेह ओढत शेतातील त्या पत्र्याच्या शेडमध्ये नेला. तिथे आधीच त्यांनी एक दोरी बांधली आणि नंतर योगेशचा मृतदेह लटकवल्यासारखा केला, जणू त्याने गळफास घेतला असावा. सकाळी लवकर उठून सचिनने पोलिसांना फोन करून योगेशने आत्महत्या केल्याची माहिती दिली. सत्य समोर आल्यानंतर तुंगी गावात एकच खळबळ उडाली. आईनेच आपल्या पोटच्या मुलाला मारले ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण गावाला हादरवून गेली. अनेकांना यावर विश्वास बसत नव्हता. काही गावकऱ्यांनी आईच्या बाजूने बोलायला सुरुवात केली. ती बिचारी किती सहन करत होती हो, असा मुलगा जन्माला घातल्यावर काय करणार, इतके वर्ष शांतपणे सहन केलं तेच खूप होते, असे काहीजण म्हणत होते. तर काहींनी या घृणित गुन्ह्याचा तीव्र निषेध केला.
आई आई असते, मुलगा कसाही असला तरी त्याला मारणे चूक आहे, अशी मतेही व्यक्त होत होती. पोलिसांनी सचिन आणि त्याची आई या दोघांनाही तात्काळ ताब्यात घेतले. त्यांच्यावर भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयीन कोठडीत दोघांना पाठवण्यात आले. योगेशला न्याय मिळेल, पण त्याचे आयुष्य कोण परत आणणार? एका घरात नात्याचे जे चित्र होते ते पार तुटून गेले होते. जी मायेचं प्रतीक मानली जाते, तिनेच आपल्या मुलाच्या मृत्यूवर शिक्कामोर्तब केला. मोठा भाऊ, ज्याच्यावर धाकट्याला सावरण्याची जबाबदारी होती, त्यानेच त्याचा अंत केला. ही केवळ एका खुनाची घटना नव्हती, हा एक संपूर्ण समाजव्यवस्थेचा पराभव होता, जिथे व्यसन, दारू, ताणतणाव आणि राग इतके दाटून आले की माणुसकी संपली आणि नातीही संपली. या घटनेतून प्रत्येकाने हे लक्षात घ्यावे, व्यसन माणसाला विनाशाकडे नेते. योगेशच्या दारूच्या व्यसनाने संपूर्ण कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त केले. व्यसन केवळ व्यक्तीलाच नाही तर त्याच्या आसपासच्या सर्वांनाही त्रास देते. समस्या कितीही गंभीर असली तरी हिंसेतून तोडगा निघत नाही. आई आणि भावाने घेतलेला हिंसक निर्णय नात्याचा संपूर्ण नाश ठरला. हिंसाचार तात्पुरता दिलासा देऊ शकतो, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ आणि विनाशकारी असतात. कायद्याला झाकून खोटे सत्य लपवता येत नाही. कितीही कुशलतेने सत्य लपवण्याचा प्रयत्न केला तरी पोलीस तपासातून आणि वैद्यकीय पुराव्यामुळे शेवटी सत्य उघड होते. मानसिक ताण आणि कौटुंबिक संघर्ष दुर्लक्षित करू नका. ही घटना समाजाला सजग करणारी आहे. व्यसन, मानसिक ताण आणि कुटुंबातील संघर्ष याकडे दुर्लक्ष केल्यास त्याचा शेवट किती भयंकर होतो याचं हे एक क्रूर उदाहरण आहे. अशा परिस्थितीत योग्य समुपदेशन आणि मदतीची नितांत गरज असते. ही घटना आपल्या सर्वांना विचार करायला लावते. नात्याचे महत्त्व, व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम आणि हिंसाचाराचे विनाशकारी चक्र यावर गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. दरम्यान या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क राहा, सावधान राहा. धन्यवाद.